बऱ्याच वेळेला मला हा प्रश्न विचारला जातो की स्ट्रेस आणि Thyroid याच्यामुळे तुमच्या मासिक पाळीवरती काही परिणाम होतो का? तर त्याचं उत्तर हो, होतो असं आहे. आपण जर बघितलं तर मासिक पाळी हाच एक वेगवेगळ्या हॉर्मोन्सचा खेळ आहे आणि हा जो ऑर्केस्ट्रा आहे तो ऑर्केस्ट्रा एका लयबद्ध पद्धतीने जर पुढं जात राहिला तर आपल्याला पाळी महिन्याच्या महिन्याला येत राहणार आहे. कुठल्याही गोष्टीने ते बेसूर जर झालं तर ओव्हरऑल त्याचा परिणाम हा अनियमित पाळीवरती किंवा पाळी पुढे मागे होण्यावरती होणार असतो. हो, स्ट्रेस हा पण एक त्याच्यातला एक भाग झाला. स्ट्रेसमुळे आपले हॉर्मोनल इम्बॅलन्सेस होतात आणि त्याच्यामुळे टिपिकली तुम्ही जर बघितलं तर मुलींमध्ये बऱ्याच वेळेला एक्झामचा पिरियड आला, वार्षिक परीक्षा असेल किंवा सहामाही परीक्षा असेल, त्या आजूबाजूला बऱ्याच वेळेला पिरियड्स इरेग्युलर आपल्याला झालेले दिसतात. That is basically because of stress. आता Thyroid disorder जर एखादीला असेल तर येस, त्याचासुद्धा परिणाम आपल्या मासिक पाळीवरती होत असतो. बऱ्याच वेळेला जेव्हा पाळी यायला सुरुवात होते एखाद्या मुलीला आणि ती अशी बऱ्यापैकी अनियमित असते आणि तेव्हा आम्ही थायरॉईडच्या टेस्ट्स करतो, त्यावेळेला आमच्या लक्षात येतं की अरे, ह्या मुलीला Thyroid disorder आहे आणि तेव्हापासून तिची ट्रीटमेंट त्या Thyroid डिसऑर्डरवरची सुरू होते.